आज, आज खरं म्हटल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने ऐतिहासिक असलेली या भूमीमध्ये खरोखरच विकासाचा पाऊस पडलाय आजपर्यंत माझ्या आयुष्यात एवढा निधी एकही आमदार खासदार मंत्री कोणी दिलेला नाहीये आज या दुदोड शहरामध्ये वट्यावट्यावर वत चर्चा आहे लोक बसतात काय एवढा निधी कसं काय आला म्हणून तर ते अतुल आहे आणि दादाजी त्यांची काय जवळ काय आपल्याला माहित नाही संध्याकाळी सात वाजता नमाजीला जात असताना काल अतुल फोन आला फिरोजबाई साडेसात कोटी रुपयाचे नियोजन करा कुठं कुठं टाकायचंय ते सांगा आणि त्याची यादी तयार करा तर यादी करत असताना रात्री नऊ वाजेपासून तर रात्री एक वाजेपर्यंत राजू तौशिफ असिमभाई मुन्नाकासम समजबाई नामदार आम्ही सगळे बसलो होतो एक वाज एक वाजेपर्यंत एकोणचाळीस कामाचं नियोजन केलं प्रत्येक मोल्ल्यामध्ये प्रत्येक काळीमध्ये कुठं कुठं कसं कसं काम टाकायचंय त्यांना विचारलं ज्यांचे इथं काम आहे त्या मोल्ल्यावाल्यांना विचारलं तुमचं काय काम टाकायचं आहे काय करायचंय ते सगळ्यांना विचारलं आणि ते एकोणचाळीस काम आज ज्यांची का साडेसात कोटी रुपयामध्ये बसवले मित्रांनो राजकारण होतंय राजकारण करतात लोक पण सगळ्या समाजाला घेऊन सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन राजकारण करणारा एकच माणूस अतुल शेठ बेनके आणि अतुल शेठ बेनकेंना मी गवाई येतो तुम्ही कोणत्याही पक्षात जा तुम्ही कोणत्याही बरोबर जा आम्ही अतुल बेनकेचे कार्यकर्ते आहे आज या माईकवर बोलतोय मी आज तुम्ही आम्हाला निधी दिला भरपूर आम्हाला लोकाला बोलायला जागा झाली आम्ही काम करून घेणार आणि नक्कीच अतुल शेठ तुम्ही बरोबर आहे आम्ही बरोबर राहणार आता मला वाटतं मयूर साहेबांनी बोललं मयूर सरांनी बोलले तर जागेवर आरक्षण आहे या जागेवर आरक्षण आहे त्या जागेवर आरक्षण आहे पंधरा वर्ष मी नगरसेवक राहिलो आहे इथे एक जागा आहे त्याच्यामध्ये कोंडवाड्याचं आरक्षण आहे आजपर्यंत कोंडवाडा झालेला ना मो नाही मोकार जाण्यावर गावातच फिरतात शाळा राहिलेले नाहीये परंतु शाळेसाठी आरक्षण ठेवलेले आहेत एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आरक्षण टाकलेले आहेत आणि त्याचा डीपीआर एकोणीसशे दोन हजार दहा मध्ये आलाय पंधरा वर्षानंतर दोन हजार पंचवीस मध्ये जो डीपीआर चेंज होतोय अतुल शेटना मी विनंती करतो पण दोन हजार पंचवीसच्या अगोदर चे डीपीआर चेंज करताना ज्या दोन गरिबांच्या जा जागेवर जा आरक्षण टाकलेलं आहे तो आरक्षण काढण्यात यावा कारण शाळा कुठंच नाहीये शाळेसाठी खेळाचे मैदान शाळा बांधण्यासाठी जागा कोंडवाळा बांधण्यासाठी जागा सगळे जागा आहे काय ज्यासाठी जे शाळा जे गोष्ट राहिलेलीच नाहीये त्याचं आरक्षण ठेवायचं कशाला तुम्ही आमदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्यामध्ये त्यांनी लक्ष घालून तेवढे जे, जे काही जागा असतील गोरी, -गोरी त्यांची काढून द्यावा आता इथे एक शाळा आहे कब्रस्ताची जागा होती या इथं मागच्या बाजूला शाळा आहे जागा होती फिरदाची जागा आरक्षण टाकलं शाळा बनवली अख्खी जागा पूर्ण किंवा काय दोन एकर तीन एकर जागा असं सगळ्यांना आरक्षण टाकलं सहा गुंठ्यामध्ये शाळा बनवली शाळा चालली नाही शेवटी शेवटी नगरसेवक असताना मी जाऊन पाहिलं तर मास्तर किती सहा पोरं पाच पाच मुलं आणि सहा टीचर त्याच्यानंतर ही शाळा ठराव करून एक नंबर शाळेमध्ये आपण विलीन केली आणि ती शाळा आता अजून असंच पडलेली जागा सुद्धा अशीच पडलेली आहे जी जागा शाळेसाठी तुम्ही आरक्षण केलेली आहे ती जागा शाळेसाठी जर तिथे शाळा नाही तर ती जागा ज्यांची तुम्ही शाळा गे, जागा घेतलेली आहे त्यांना जागा परत द्यायला पाहिजे आमदार साहेबांना परत एकदा विनंती करतो आमदार साहेबांनी आपल्या जुन्नर शहराला हिंदू मुस्लिम सगळ्यांना एकत्र मिळून त्यांनी आपल्या विकास कामासाठी एवढा निधी दिलाय मी जुन्नर शहरासाठी जुन्नर शहरातर्फे मी त्यांचे आभार मानतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर जनता यांचा सत्कार आपण सर्वांनी केला उपस्थित हिंदू आणि मुस्लिम आज सकाळपासून आपण जुन्नर शहरामध्ये अनेक विकास कामाचे भूमिपूजन उद्घाटन करण्यासाठी फिरतोय उशीर बराच झालाय अजूनही मला महाशिवरात्राच्या कीर्तनासाठी या जायचे दुर्गम महाराज पण इकडे येत असताना मेन ते शुक्रवारपेठेतल्या ज्या चौकात जे सातत्याने खूप पाऊस पडला तर का माझ्या घरामध्ये सारखं ते पाणी जायचं आणि घरातल्या महिलांना त्रास व्हायचा म्हणून ते चौकातच आपण पावसाचं पाणी वाहून जाण्याकरता एक गटर केली आणि अंडरग्राऊंड ते पाणी एका नालीमध्ये काढलं जेणेकरून कितीही रात्री जरी पाऊस झाला तर तिथल्या परिसरातल्या घरामध्ये पाणी शिरणार नाही आणि ते शांतपणे झोपू शकतील असं चांगल्या पद्धतीचं त्यांनी विश्वास मला त्याच्या विशेषतः महिलांनी बोलून दाखवलं आणि म्हणून असं काम करत असताना आम्हाला निश्चित प्रकारे ते समाधान होत खाली आल्यानंतर आपले लष्कऱ्या घाटासाठी मोठा निधी दिलाय की साठ लाख आहे पन्नास लाख रुपये दिले आणि अजूनही देवा आता देऊ आमचं द्यायचं कामच आहे कामात कितपत काम पूर्ण होतं त्याच्यानुसार आपण पोचत पुढे आल्यानंतर डबडे वस्तीतले आपल्या अंतर्गत रस्त्याच्या कॉन्क्रीटीकरणाचं कामाचं भूमिपूजन आपण केलं मला अजूनही तिकडचं तिकडे कुठेतरी पीर बाबाचं मंदिर आहे तिथं दोन वेळेस मी यात्रेला आलो होतो तिचे काम घेतले का आपण ठीक आहे त्याचं एक काम आपण करणार आहोत आता इथे शरेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धार आणि नवीन निर्माण करायचं वन पुरातन मंदिर जागा खूप मोठी आहे खूप लोकांची आस्था त्या मंदिरावर आहे आणि ते शरेश्वर महाराजाचा आशीर्वाद पण आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात आहेत असे सर्वजण तुम्ही मानता आणि ह्या सगळ्या मंदिराला पन्नास लाख रुपयाचा निधी आम्हाला देता हे मी अभिमान सांगणार नाही पण हे आमच्या नशिबीचे भाग्य आला असं मी समजतो आणि आमच्या हातातून ते काम होत आहे हे निश्चित प्रकारे कार्य हे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाशिवाय शक्य झालं आणि एवढे काम केल्यानंतर मयूरने अजूनही बऱ्याचशे कामांचा इथं उल्लेख केला मी तुम्हाला आजच सांगतो की आत्ताची आपण जी नगरोत्सवामधून जुन्नर शहराच्या विविध विकास कामांसाठी आपण जो निधी देणार आहे त्या जवळपास साडेसात कोटी रुपये आपण मुस्लिम समाजाच्या वेगवेगळ्या ठिकाणसाठी आपण देतोय आणि साडेसात कोटी हिंदू समाजाच्या त्यांच्या एरिया आणि त्यांच्या मंदिर आणि त्या सगळ्या गोष्टी आपण पुन आपण करतोय त्यातला जवळपास एक कोटी रुपयाचा निधी मी तुमच्या हे जे काही मागणी केलेली आहेत अधुन 25 लाक से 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 <स्तुतित> ते शनेश्वर मंदिराला अजून पंचवीस लाख रुपयाचा निधी त्या यादीमध्ये घेतो लक्ष्मी मातेचं मंदिर लवजी वस्ताद नगर याच्या निर्माण करण्यासाठी पंधरा लक्ष रुपयाचा निधी त्या यादीमध्ये घेतो त्याचबरोबर काळे समाजाचा खालीका माता मंदिर सभामंडपासाठी दहा लाख रुपयाचा निधी त्या यादीमध्ये आपण घेतो आणि जे धोबी समाजाचा सभा मंडप करायचा आहे बौद्ध वस्तीचा असणारा त्यांचा हक्काचा एक सभागृह करायचं आहे आणि इथं खालच्या बाजूला असणारे मुस्लिम समाजाच्या साठी जो सभागृह करायचा आहे तिथं जो जी प्लॉट आहे मी आत्ताच सी एमशी बोललेलो आहे त्यांचं प्रपोजल ते तहसीलदाराकडे उद्याच पाठवतील आणि त्याची मोजणी करून या तीनही सभागृहांना पन्नास लाख रुपयाचा निधी मी त्या यादीमध्ये निश्चितपणे असं केलं अशा अनेक कामं या दोन शहराच्या प्रति विविध समाजाला त्यांच्या धर्माला या सगळ्या गोष्टीला आपण जेव्हा आता करतोय हे शक्य झालं अजित पवारांना आणि ते का झालं नगरोत्थान किंवा नगरपालिकेचा पैसा समजा या मंदिरावर खर्च करायचा असेल तर नियमामध्ये या मंदिराची जागा त्यांनी नगरपालिकेच्या नावावर करायची तर आता पैसे पूर्वीचे लोक म्हणायचे नाही पैसे मिळाले तरी चालतील पिढी करेल त्याच्या पुढची जागा आपल्या देवाची नावा नगरपालिकेच्या करायची किंवा मुस्लिम समाजाची मस्जिद असेल मद्रास असेल त्यांची नाव नगरपालिकेच्या करायची म्हणजे जागा नगरपालिकेच्या नावाने करायची हे कोण तयार हो दादांनी याच्यातून मार्ग काढला लोकांच्या हितासाठी त्यांच्या गरजेनुसार आपण जर त्यांना पैसे खर्च करायला देत असेल तर त्यांच्या फक्त साध्या एका वर त्यांना पैसे द्यायचे जागा नावावर करून घ्यायची नाही आता दादांनी त्याच्यात मार्ग काढल्यामुळे हे सगळे पैसे आपल्या आहेत म्हणून त्यांचं आभार मानव तेवढं आहे निश्चित प्रकारे वल्लभशेठ बेंडके साहेबांनी खूप दीर्घकाळ या तालुक्यावर नेतृत्व केलं आपण सर्वांनी प्रेम केलं त्यांच्याही मनातला प्रत्येक ठिकाणचे जे जे कामं होते त्यांनी बरेचशी केली आणि काही त्यांचे स्वप्न होतं ते पुढे घेऊन जाण्यासाठी आम्हाला निश्चित प्रकारे ते कार्य पुढे घेऊन आहे आत्ताच ते कन्सल्टंट आले होते नावरकर नावाचे शासनाने त्यांना नेमलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीचा शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये आदरणीय दादा धरणाच्या इरिगेशनच्या लँड लँडमध्ये एक, एक नवीन शिवनेरी संग्रहालय निर्माण करण्याचं काम केलं आहे दीडशे कोटी रुपयाचा निधी त्याच्यावर दिलेला आहे आणि त्याचं काम आम्ही आता लगेच चालू करण्याच्या तयारीमध्ये आहे त्यामध्ये इतक्या चांगल्या प्रकारचे दाल आहेत इतक्या चांगल्या प्रकारचे आपण ते दालनात गेल्यानंतर स्वतः छत्रपती शिवाजी महाराज तरुणांशी तरुणांशी बोलतानी आणि त्यांची शौर्य गाथा त्यांच्या समोर त्यांच्या डोळ्यामध्ये समोर दिसेल की आपल्या समोरच घडते अशा प्रकारचे तिथं खूप मोठ्या प्रकारचे शो आहे आता मी जास्त त्याच्या खोला जाणार नाही पण असे अनेक नाईंडी शो सोलोग्राम शो आणि ही जे कामं धनातदन मी तुमच्या समोर वाचून दाखवते की जे आपण करणार आहे हे त्यांच्याशिवाय शक्य नाही पण आज नगरपालिकेमध्ये जरी प्रशासक असले तर प्रशासक म्हणून इथं सीओ नगरपालिकेचं काम होत आणि ज्या छोट्या छोट्या मूलभूत गरजा आमच्या नगरपालिकेतल्या हद्दीतल्या सर्व विशेषतः महिलांच्या असतील एका साइडच्या घरांना त्यांचं सांडपाणी सोडण्यासाठी जागाच नाही कडेला डांबरी रस्ता आहे त्या गल्लीमध्ये शेजारी आपल्याला एक दोन चेंबर टाकून काही ठराविक अंतराचा पाईप टाकला तर ते लगेच पूर्ण माझी तुम्हाला एक सूचना आदेश आहे की मी आज जे नगरपालिकेच्या हद्दीमध्ये या कामांच्या उद्घाटनासाठी आलोय ते गटारीचं काम इथून पुढच्या आठ दिवसात झालं पाहिजे आणि हे काम तुम्ही सर्वांनी इथं आला तुमचे वडील गेल्यानंतर दशकरी विधी झाल्यापासून मी आपलं उपरनं डोक्याला बांधतो मी कुठे काही सत्कारही घेत नाही टोपी घालत नाही फेटाही बांधत नाही तुम्ही सांगितलं वारकरी फेटा आहे नको मला फेटा बांधायला हाय <laughs> ते बरे सांगितलं आम्ही कोणालाच वारकरी फेट कोणालाही बांधत नाही तुम्ही आहे म्हणून बांधतोय आणि म्हणून ते जे आपले संस्कार आहे ते पहिले टिकवले गेलं पाहिजे आणि ते टिकवण्याचं काम आम्ही करतोय आणि त्या योग्यतेचे तुम्ही मला समजले म्हणून मी तयार झालो आणि म्हणलं माझ्या बचाव तो भेटायला किती जी जी आहे ही आपल्या संतांची आपल्या अध्यात्माची ही आपली महाराष्ट्राच्याही जुन्नरची ओळख आहे आणि एवढे सगळे विकास होत असताना पुढची पिढी अत्यंत हुशार होत असताना अजूनही आपली गोडदौड होईल पण पुढची पिढी ही संस्कारक्षम झाली पाहिजे याची काळजी पण राज्यकर्त्याने घेतली पाहिजे आणि म्हणून त्याच्या स्वतःपासून त्यांनी सुरुवात केली पाहिजे तो समाजामध्ये कसा वागतो कसा बोलतो काय बलगणा करतो त्याचं चारित्र कसं आहे तो कशा पद्धतीने कुठं फिरत असतो हे ते राज्यकर्त्यांनी सांभाळणं खूप गरजेचं आहे कारण एखादा लोकप्रतिनिधी हा जनतेचा लोकप्रतिनिधी रोल मॉडेल असतो आणि तो काम करत असताना समाजाला एक चांगली दिशा मिळेल या दृष्टिकोनातून आपण काम केलं पाहिजे शिकवण वल्लभशेठ वेटके साहेबांची आम्हाला आहे आणि ती पुढे आम्ही करत राहणार इथं मी एकाचं नाव घेणार नाही पण ज्यांनी ज्यांनी या सगळ्या कामाचं सगळे नियोजन केलं विशेषतः आमच्या सर्व आगरपेठ आणि परिसरातले सर्वच मी आता एकाचं नाव घेणार सगळे तुम्ही सगळे माझ्या महिला सर्व तरुण कार्यकर्ते यांनी जे नियोजन केलं हे निश्चित प्रकारे खूप चांगल्या पद्धतीचं आहे मला इतर जे काही शहरातले नेते इथं आलेले आहेत त्यांनाही विनंती करायची आहे की पुढच्या कार्यक्रमांचे आणि त्याचे नियोजन पण तुम्ही इथून आदर्श घ्यावा आताच तेवढी तुम्हाला आम्ही विनंती करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं महाराष्ट्रातलं आणि जुन्नर मधलं भविष्य हे अत्यंत उज्ज्वल आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित आहे त्याचं राज्य हे सन्मान्य दादांच्या नेतृत्वाखाली आपण चांगल्या पद्धतीने निर्माण करू एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय